नांदवडे येथे हलकर्णी महाविद्यालयाचे श्रमसंस्कार शिबिर उद्घाटन. श्रमाबरोबरच गावातील संस्कृतीचा अभ्यास करण्याचं आवाहन. विद्यार्थ्यातून समाजसेवेची जाणीव आणि संस्कार घडवण्याचा उद्देश.
चंदगड तालुक्यातील नांदवडे इथं हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालय आणि गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं उन्नत भारत अभियानांतर्गत आयोजित विशेष श्रमसंस्कार शिबिराचा उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. या शिबिराचं उद्घाटन दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी बोलताना गोपाळराव पाटील म्हणाले की, राष्ट्रीय सेवा योजनेतून देशातील युवा शक्ती समाजकार्यात सहभागी व्हावी हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबत समाजसेवेचं महत्त्व ओळखावं, समाज आणि शिक्षण यांचा परस्पर संबंध समजून घ्यावा, गावचे संस्कार आणि स्वतःचे संस्कार यांचा मिलाप घडावा, गावातून चांगले संस्कार घेऊन पुढे जावं, हाच श्रमसंस्कार शिबिराचा खरा हेतू असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी दौलत विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष अशोकराव जाधव होते. अध्यक्षीय मनोगतात त्यांनी विद्यार्थ्यांनी या श्रमसंस्कार शिबिराच्या माध्यमातून गावाचा कायापालट घडवावा, केवळ श्रम नव्हे तर मनाचीही स्वच्छता करावी आणि महाविद्यालयाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील राहावं असं आवाहन केलं. यावेळी दौलत विश्वस्त संस्थेचे संचालक बाबूराव पाटील, नांदवडे शेवाळे ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच राजेंद्र कांबळे, उपसरपंच NS Patil तसंच ग्रामपंचायत सदस्य आणि विविध संस्थांचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आली. गावातील महिलांनी स्वागतगीत सादर करून मान्यवरांचं स्वागत केलं. प्रास्ताविकात प्रकल्प अधिकारी प्राध्यापक उमाजी पाटील यांनी विशेष श्रमसंस्कार शिबिराचा उद्देश स्पष्ट केला. जी जी पाटील यांनी श्रम आणि संस्कारांची मूल्य विद्यार्थ्यांनी आपल्या कृतीतून जपावीत असं सांगितलं. ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी आत्मविश्वास, स्वावलंबन आणि ध्येय निश्चितीचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत पदाधिकारी, विविध संस्था, महिला मंडळ, तरुण मंडळ, तंटामुक्त समितीचे सदस्य, ग्रामस्थ, महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी तसंच मोठ्या संख्येनं विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक जी जे गावडे यांनी केलं, तर प्रकल्प अधिकारी प्राध्यापक शाहू गावडे यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.